श्यामजी नमस्कार. आपण बघितलं तर मागील दोन ते तीन दिवसापासून परभणी असेल, नांदेड असेल, हिंगोली असेल, अनेक जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि एकंदरीत परभणी जिल्ह्यामध्ये देखील अनेक गावांना पुराचा विळखा बसलेला आहे.
नमस्कार.
तर एकंदरीत काय परिस्थिती आहे आता परभणीची?
परभणीची परिस्थिती अशी आहे, पालम तालुक्यामध्ये राणी सावरगाव रोड ते ढवळवा राणी सावरगाव रोड ते ढवळवाडी रोड उमटवाडीचा पेशंट गेल्या एक अत्यंत त्याची बिकट परिस्थिती झालेली आहे.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
त्या अनुषंगाने त्याला गावकरी हे पे पेशंटला पालम येथे उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यासाठी
हं, हं. हं, हं, हं.
कसरत करत आहेत.
बर.
आणि पावसामुळं अत्यंत त्यांना कुठल्या प्रकाराचं जे रोड आहे आणि पूल आहे त्या पुलावरून जाण्यासाठी कदाचित वाहून गेले तरी प्रशासन जबाबदार राहील अशी आम्हाला एक माहिती मिळालेली आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
परंतु त्यांना कुठल्या प्रकाराचं जे रोड आहे
हं, हं, हं.
तिथं जाताना कसरत करावं लागत आहे.
बर. अ, श्यामजी, ते जो काही आपण बघितला व्हिडिओमध्ये दिसत आहे, नदी, छोटीशी नदी दिसत आहे, तर त्या गावाला समजा जर पाऊस अतिवृष्टी झाली तर दुसरा रस्ता नाहीये का गावातून बाहेर निघण्याचा?
त्या गावाला तेच रोड आहे, जिल्हा परिषदचा रोड आहे. जिल्हा परिषद अंतर्गत जे आहेत कार्यकारी अभियंता यांच्या मार्फतच तो रोड होतो, पी डब्ल्यू डी मार्फत नाही होत.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
कारण जे गंगाखेडचे उपअभियंता आहेत श्री गायकवाड यांच्या कार्यकाळात तो रोड झालेला आहे.
हं, हं. हं, हं. बर. आणि एवढे दिवस झाले त्या ठिकाणी अ, अ, जे स्थानिक गावकरी आहेत त्यांना रहदारी करण्यासाठी एखादा पूल त्यावर त्या छोट्या नदीवरती बनवलेला आहे का?
हा एकच पूल आहे ते आणि त्या पुलामुळंच थोडं एक पूल असल्यामुळं त्यांना कुठल्या प्रकारात तोच रोड आहे आणि प्रशासना प्रशासनाकडे त्यांनी मागणी केली हा रोड तात्काळ हो करून देण्यात यावे, अन्यथा आम्ही तीव्र आंदोलन करू.
बर. नाही, मग जर पूल बनवलेला असेल तर मग त्या पुलावरून पाणी जात आहे, म्हणजे त्या पुलाची उंची तेवढी त्या प्रमाणात नसेल किंवा मग अतिवृष्टीमुळे काय आहे नेमकं कारण?
ते पूल खचलेलं आहे, त्या पुलाची उंची सुद्धा नाही.
बर. बर. तर बघा, त्या रुग्णाची आता काय परिस्थिती आहे? रुग्ण दगावला का आहे अजून?
आता त्याला हॉस्पिटलला घेऊन गेलेले आहेत आणि परत नंतर ते उपचार त्याच्यावर चालू आहे आणि या सर्व प्रकाराची प्रशासन जबाबदार आहे असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे.
बर. Okay, okay, okay. धन्यवाद श्यामजी दिलेल्या माहितीबद्दल. एकंदरीत आपण नजर ठेवून राहा परिस्थितीवर तुम्ही, आम्ही तुमच्याशी अजून बात.